मित्रांनो, एकदा बघा, पब्लिक बघा. हा आपला भरोसा आहे, आपला विश्वास आहे. जेही कोणी लांबून येतात मित्रांनो, रात्रीचे बरेच कस्टमर 2ला आणि 3ला इथं आलेले होते. त्यांना मी तेवढ्या रात्री 2-3 वाजता फोन उचलला. ते म्हणे, आकाश भाऊ, आम्ही स्पॉटला पोहोचलो. त्यांना एकच सांगितलं, दादा, इथं थांबण्यापेक्षा इथं एकांत स्पॉट आहे, तुम्ही कुठंतरी पंपावरती किंवा हॉटेलवरती थांबा. त्यांना फोन करून सांगा. बघा, तिकडे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि अजून तिकडे पलीकडे बघा, तिकडे ती एक सात, तिकडे आठ. म्हणजे मित्रांनो, सात आठ गाड्या तुम्हाला तर पाहायला भेटतील. बाकी मोटरसायकली पण आहेत. आणि पब्लिक बघा, 230 नग आहेत, त्याच्यात 30 पाठी आहेत आणि 200 बोकड आहेत, बरोबर. आणि घेणारे फक्त किती असं माहिती का? जास्तीत जास्त 150 नगाचं पब्लिक असेल जास्तीत जास्त, बरोबर. तर आपण कसं बोलवतो मित्रांनो, जर 200 250 जर माल असला तर 150 माल विकला जाईल एवढंच कस्टमर बोलवतो. 100 नग पडून राहिले माल चालतील, कारण की प्रत्येकाला सगळाच माल आवडेल असं नसतो. बाकी माल आवडत नाही तर तो खाली राहिलेला असतो. म्हणजे थोडाफार जो क्रॉसमध्ये येतो ना, तो खाली राहिला असतो. जे ओरिजिनल ओरिजिनल ते घेऊन जातो. बघ, मी सांभाळतो तेवढी पब्लिक वगैरे. बस, आता तुम्ही गाड्या वगैरे पाहिला, पब्लिक पाहिली. मित्रांनो, ही पब्लिक रात्री 2, 3, 5, 6 असे वाजेची आलेली आहे. आणि गाडी माझी आता येते 7:30, 7:45ला गाडी येते. 8 वाजले जवळपास धरून चला. म्हणजे ही पब्लिक मित्रांनो आपल्या भरोशाने इथं थांबते, तुम्ही पाहू शकतात, बरोबर. भरपूर माल आहे, काय टेन्शन नाही. चला, क्वालिटी वगैरे दाखवतो. पब्लिक बघा, सगळ्या पब्लिक समोर आपला सौदा होणार आहे. आता हा जी पट्टीचा चालू आहे, तर पट्टी बांधण्यात चालू आहे मध्ये. ही सगळी पब्लिक बघा, या पब्लिक समोर टोटल आपला पूर्ण सौदा होईल. हे बघा, हे बघा, बच्चे बांधले. ते म्हणता चहा देतो म्हणे, देतो म्हणे. ये क्या बात आहे. बघा मित्रांनो, एकच नंबर बच्चे. चला, कोण दादा घेणार आहे? तुम्ही का? मित्रांनो, बच्चे बघा, एकदम ओरिजिनल क्वालिटीचे बच्चे. हे बघा, बच्चांची क्वालिटी बघा, शिंगडी एकदम तुम्ही पाहू शकता. हे बघा. आणि हे जे कस्टमर आलेले आहेत, अगोदर आमच्यापासून ते गणेश जाधव जे माल घेऊन गेलेले आहेत त्यांच्यासोबत दादा आले होते, ते यांनीच परत ते दादा आले. तुमची गाडी का? हां, हे बघा साहेब. हो दादा, तुमचं गावाचं नाव सांगा.
घोडेगाव.
गोळेगाव. कुठं आलं?
घोडेगाव, घोडेगाव.
गोळेगाव, खुलताबाद तालुका.
संभाजीनगर.
अगोदर जो तुम्ही मी जो माल पाठवला आहे तो माल पाहून आले ना?
हो, तो माल पाहून.
बरोबर. जे दादांनी तुम्हाला गणेश बोनी जे सांगितलं असेल, तुम्ही त्यांचा माल पाहून आले. अगदी तसंच आहे नाही तर? हा, क्वालिटी आवडली का?
क्वालिटी आवडली.
हा, जो दाम वगैरे दिला तो आवडला का क्वालिटीनुसार?
क्वालिटीनुसार तो दाम आवडला.
काय दाम दिला? जो घेतला तो सांगा, जो घेतला तो सांगा.
6500.
6500. मित्रांनो बघा, ही सगळी पब्लिक इथं दाम ऐकते.
हे बघा, पूर्ण पब्लिक समोर सौदा आहे. इथं आपण झाकून लपून काहीच करत नाही, त्यांच्या समोर सगळं झालेलं आहे. 6500ने आपण हे बोकड त्यांना दिलेले आहेत. ही एक पाट आहे वेगळी, तिथं आपण 5000 ती पाट त्यांना दिलेली आहे. पाट ही एक पाट आहे.
5,000.
11 बोकड आहेत. बोकडांची क्वालिटी तुम्ही एकदा बघा. टाका गाडीत. मित्रांनो, जे छोटे बच्चे असतात ना, ते क्वालिटीवर विकले जातात. आपण किलोवर देत नाही, आपण क्वालिटीवर देतो. हे बघा, एकदम कापसासारखे मित्रांनो पिल्ले आहेत. हे बघा, हा ना, बच्चांची क्वालिटी बघा. 6500 प्रमाणे मित्रांनो आपण बच्चे दिलेले आहेत. हे बघा, इकडे या, माप घ्या तुम्ही, तुमचं पहिलं माप घ्या. बच्चे किती जाते बघा. मेरे को अधिक. हा मित्रांनो, हा एक त्याच्यामध्ये थोडासा हे थोडा वयस्कर, बाकी सगळे कवडे आहेत. हे बघा अधिका, हे बघा, हे एकदम कवडा माल आहे. इकडे हे बघा, पाहिले का क्वालिटी? दादा सगळे बोकड वाढणार या, एकच नंबर. हे बघा, इकडे बघा, ओके बच्चे, पण बच्चांची क्वालिटी बघा अजून पण चालू गाडी उतरते त्यांच्या समोरच. हे बघा, इकडे बघा. ते गणेश भाऊ काय भाव घेऊन गेले आपल्यापासून? 6.5 घेऊन गेले ना. हे बघा, बघा मित्रांनो, हे बघा, ये केवढा मोठा बोकड आहे बघा. बघा बोकड केवढा आहे, एकच नंबर. हे पण बघा, वस्तू आहे एक नंबर. पण बघा केवढी लांब वस्तू आहे, क्या बात आहे. बघा जोडा एकच नंबर. जाऊ द्या जरा एकाला जरा, क्या बात आहे. 11 बोकड एक पाट आहे मित्रांनो. हे बघा,
सज्जन मोजून घ्या आता किती.
हा तुमचे 12 पीस मोजून घ्या. दादा काही नाराजगी वगैरे नाही ना? हो हो चालेल. हे बघा मित्रांनो, आता ही पट्टी झाली. हे कसमा पट्ट्याचे कस्टमर. हे बघा
साफ सुथरे बच्चे तुम उसमें पाड़ा दे रहे।
दादा, कुठलं गाव? सटाणा का? बरं, किती बच्चे घेतले तुम्ही आता? 16 घेतले मित्रांनो. सटाणाहून आले दादा, 16 बच्चे घेतले त्यांनी.
बरं, सौदा व्यवस्थित वाटला? कसं काय वाटला सौदा वगैरे?
मस्त झाला, काय अडचण.
काही अडचण नाही, सगळं व्यवस्थित झालं. जो दाम दिला क्वालिटीनुसार दाम आवडला का तुम्हाला?
मग क्वालिटीनुसार क्वालिटी
मित्रांनो, हे बघा, क्वालिटीनुसार त्यांना जो दाम दिला त्यांना आवडला तो दाम. काय दाम दिला ते विचारून घेतो त्यांना. दादा, काय भावाने घेतले? जो घेतला तोच सांगा.
आपले 5.5 झाले.
550 झाले. हे बघा मित्रांनो, 550 झाले.
काय में होगा तेरे एकदम सही बात.
किती बोकड घेतले तुम्ही आता हे?
16 बोकडे.
16 बोकड आहेत. बरं, चालतं, ठीक आहे. मित्रांनो बघा बच्चांची, 2 मिनिटं मी पुसलो पहिले उनसे कहाँ से. हे बघा मित्रांनो, बोकड दिलेले आहेत.
काय चीज आहे.
हे बघा. हा दीपक, पट्टी आणा इकडे. हा, वो भी लेके आना उधर. हा, दोनों पूछ लेंगे ना. हे बघा, गाडी टाकणं चालू आहे. वय बाबा, गावाचं नाव सांगा. संगमनेर. बरं, तुमचा माझा कॉन्टॅक्ट कधीपासून चालू आहे? महिन्यापासून चालू आहे, बरोबर. आणि आता ही तुम्ही दोन पट्टी घेतल्या माझ्यापासून, दोन दोन पट्ट्या घेतल्या. ही एक घेतली आणि ही एक घेतली. ही मोठी आहे, ही थोडी छोटी. बरं, ही काय दामान घेतली? 6.5. मित्रांनो, ही 6.5 प्रमाणे घेतलेली. आणि ही काय प्रमाणे घेतली? 7 प्रमाणे. तुमचं गावाचं नाव सांगा. संगमनेर. टोकन किती टाकलं तुम्हाला? 1000 रुपये टाकलं. तर व्यवस्थित माल भेटला? रेट वगैरे व्यवस्थित लागला का दादा? हो, चाल.
चार आवटा चार बोकडे उसमें.
याच्यात चार आवटा चार बोकड आहे मित्रांनो. चार पाटी चार बोकड याच्यामध्ये. याचे सगळे बोकड आहेत.
दादा, किती भुका बच्चा है.
हे बघा. चला, जाऊ द्या मध्ये, जाऊ दो.
दादा, मोजी ले आओ.
अ बच्चे मोजा. वय बाबा, बच्चे मोजा.
चलो चलो.
तीन.
कुठे?
<laughs> असं नका करा. तीन,
त्याच्यातली मग काढ तुला कोणती. अरे चल, दे टाकून दे.
चार,
तिथं गेलो बघू, चल.
वो ये अशोक लेलैंड वाले ने पैसे दिया क्या?
ते बघा, शिक्का ठोकायला.
हाँ, पाँच उससे लेने के सब आगे पाँच.
हा, पाच,
कितने पैसे दिए? 76 बांध.
छे,
कशी फॅशन माग लागली.
सात. ही जी क्वालिटी ना,
100% मी सांगतो.
13 के दिया ना उसको 11 बकरे.
आता हे मा आता काढून दिले बच्चे.
नाही, मला माहिती नाही, मी
11 बकरे 13 के.
हे जे बच्चे ना, चाल दे.
कितने? 8.
आपल्याकडे ना किलोवर बच्चे नाही, क्वालिटी पण बच्चे.
बोलना रे.
क्या तुम्ही क्या देख रहा यार? <laughs>
11.
केवढं भुके बच्चे ते किती लागले.
आता ते आमच्या इथं उपाशी
मग मग उपाशी बच्चे तरी आम्ही काय इथं दादा, असं नाही की कलाकारी करून बच्चे जायचे, गुळाचं पाणी पाजून चरून फुगून. जे ते समोर तुमचं बुके.
13 है और एक 14 है.
इकडे पण एक पेंडी बांधून देईल.
एक पेंडी तर बांधले लागे.
हा आहे भाई. हा, ठीक आहे, चला मित्रांनो, तो सौदा झाला होता. मित्रांनो बघा, आता हा जो सौदा झाला ना, हे दादा सगळे सौदे पाहत आहे. जेवढे सगळे सौदे झाले, बरोबर. हे पाहत आहे दादा, तुमच्या समोर एवढे सौदे झाले, बरोबर. आपण हा तुम्ही तुमच्या समोर सगळे सौदे, तुम्ही सगळे सौदे पाहिले. कुठं काय असं किचकिच वगैरे किंवा कुठलं कस्टमरवर जसं रागवणं वगैरे बा काही पाहिलं का? पटलं तर घ्या, तर विषय सोडून द्या, बरोबर. आता तुम्ही दोन शब्दात सौदा केला माझा. हे जे चार बच्चे तुम्ही घेतले साईडला, हे काय भावाने घेतले? जो घेता तोच सांगा.
6500. मित्रांनो, हे बघा, 6500ने बच्चे घेतलेले. एक, दोन, तीन, चार, याच्यात एक पाटी, तीन बोकड आहेत. हा एक बोकड मोठा आहे, हा त्याचा वेगळा घेतला. हा कसा घेतला? 7500. तुमचं गाव कुठलं? अहिल्यानगर प्रॉपर का? चालतं मित्रांनो. दादा, व्यवहार पटला? दाम वगैरे जो गेला तो पेटला? एक नंबर. हो, चालतं, ठीक आहे. जाऊ द्या गाडीत. ही गाडी आणली त्यांनी. चल मित्रांनो, बघा, हे बच्चांचं धावणीमध्ये दाखवायचं राहिले. सगळे गाडी टाकले गेले. मी दुसरीकडे सौदा करत होतो. हे समजा, हे बघा, बच्चे दिलेले आहेत. भाऊ आपले जवळचे चाळीस गावचे. दादा, क्वालिटी आवडली? जो दाम घेतला तो आवडला का? बरं, काय दामाने घेतले? 6,500ने. मित्रांनो, 6,500ने आपण त्यांना बच्चे दिलेले आहेत. हे बघा, किती बच्चे घेतले? 20 बच्चे घेतले का? हे बघा मित्रांनो, 20 बच्चे घेतले. हा बच्चे बघा. बरोबर, क्या बात आहे, एक नंबर. चालतं, काही नाराजगी नाही मग? हो, चालतं, ठीक. मागच्या वेळेस तुम्ही वापस गेले येऊ ना? हो, चालतं, ठीक. मित्रांनो, बघा, या बच्चांचा सौदा झालेला आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ, 10, 10 आहे का? 10 येऊ राहिले ना? नऊ आहे का? दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हा, नऊ बच्चे, नऊ बच्चे आणि दोन कोकरू वेगळे का? कोकरू पण घेतले का? कसे घेतले कोकरू? हा, नाही झाला? त्याच्यामध्ये झाला ना?
पैसा द्यावा.
बरं, बोकड कसे घेतले? कोणी घेतले? हो दादा, बोकड, बोकड तुम्ही घेतले?
कोकरवाला.
हां, कसे घेतले?
5.5 प्रमाण.
5.5 प्रमाणे घेतले. किती घेतले?
9.
नऊ बोकड घेतले. गाव कुठलं?
भाऊ.
भौर, तालुका?
देवळा.
देवळा तालुका, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरं मित्रांनो, देवळा तालुका, जिल्हा नाशिक इथून कस्टमर आलेले आहेत. हे दोन पण, हे दोन छोटे त्यांच्यापेक्षा, हे थोडे मोठे म्हणून आपण खालवर करून त्यांना 55चा दाम हा केलेला आहे. बरोबर दादा, क्वालिटी आवडली? जो दाम वगैरे दिला व्यवस्थित दिला? हो, चालतं, ठीक. मित्रांनो, आता ही एक पट्टी दिली आपण. बच्चे बघा तुम्ही, हे बघा, हे दादा घेणार आहे. दादा, कुठलं गाव?
अंबाजोगाई तालुका.
आंबेजोगाई तालुका. किती किलोमीटर आले तुम्ही आता?
400 किलोमीटर.
400 किलोमीटर आले. बरं, काय भावाने बच्चे घेतले? जो घेतले ते सांगा.
5800.
5800ने. सगळे बच्चे तुम्ही तुमच्या हाताने काढले? बरं मित्रांनो, 5800ने हा सौदा झालेला आहे. बघा, एवढ्या सौदामध्ये बघा, एका सौदा होता थोडासा किचकिचचा झाला, बाकी बाकी सगळे व्यवस्थित झाले. दादांनी थोडं लावून धरलं. दादा, कसे घेतले? काय 5800ने घेतले. हे बघा, 5800ने बच्चे दिलेले आहेत. बघा, हे बघा, 2 मिनटं, 2 मिनटं. पाच चांदवडवरून आले, रिक्षावर आले तुम्ही आता. 5800ने दिलेले मित्रांनो हे.
अभी घाल दो ना, अभी घाल दो ना, घर पे मत गिला ना.
भाऊ, टोकन किती टाकलं होतं? 1000 रुपये टाकलं. बरोबर. दादा, सगळं काही व्यवस्थित भेटलं? काही विश्वासघात वगैरे? तुम्ही एवढं लांबून आले. हां, सगळं चांगलं आलं? हो, ठीक आहे. थांबा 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 थांबा. किती किती बच्चाचा सौदा आता?
दादा, ये गिनती नहीं, माप लेना पड़ेगा.
गिनती नाही आहे. बरं, टोटली पट्टी का? कुठे गेले ते भाऊ? कुठे गेले? तिकडे ते.
फक्त ये नहीं रे.
मित्रांनो बघा, हे बच्चे बघा. तुम्ही जाणार का भाऊ? हे दादा आहे तिकडे, पैसे मस्त आहे. येता येता या या या. भाऊ, गावाचं नाव सांगा.
पारेगाव, पारेगाव, वणी पारेगाव.
वणी पारेगाव. बरं, किती बच्चे घेतले तुम्ही आता?
40 बकरा घेतले.
40 बकरे घेतले. क्या बात आहे मित्रांनो, 40 बच्चांचा सौदा आहे. बच्चे सगळे बाकी बसलेले आहेत. हे बघा, हे आहेत काही इकडे आहेत. हे बघा, टोटल असे 40 पिल्ले घेतले दादांनी. दादा, तुम्ही सकाळपासून सगळे सौदे पाहू राहिले, बरोबर? आपण एकही सौदा कॅन्सल केलेला नाही, बरोबर?
नाही, एकही झाला.
तर जो तुम्हाला दाम वगैरे वाटला किंवा क्वालिटी वाटली, योग्य वाटली का?
योग्य वाटली.
हां, काय जास्त वडातोड वगैरे काही?
नाही, जास्त
बरोबर. काय दाम घेतला तुम्ही?
5750.
5750. मित्रांनो, 5750 असा हा रेट आहे 5750चा. आणि इकडचा काय घेतला? इकडचा काय घेतला?
49.
49, 4900.
8 नंग.
आठ नगे 4900 प्रमाणे आहेत आणि हे 5750 प्रमाणे आहे मित्रांनो. वणी ना?
हा, वणी.
वणी का?
वणी पारेगाव.
तुमचं नाव?
संजय रामदास चौरे.
चालेल, ठीक. हे बघा. हां मित्रांनो, हे सगळं मित्रपरिवार आहेत. हे यांचा हिशोब चालू आहे. सगळे दोन दोन, चार चार, पाच पाच घेणार आहेत सगळ्यांनी. मित्रांनो, यांनी ना मिळून 40 बोकड केलेले आहेत. 30 का 40 बोकड काय केलेले त्यांनी. बघा, त्यांचा हिशोब चालू डायरीवरती. प्रत्येकाच्या वाट्याला किती पैसे येत आहे, सगळा हिशोब करताय. मग आपल्याला पैसे देतील. मित्रांनो बघा, कुठंतरी असं वाटतं की जी काही यंग पिढी दुसऱ्या रस्त्याला जाते का आणि दुसरी यंग पिढी वेगळ्या रस्त्यात, म्हणजे चांगला रस्ता कुठंतरी जात आहे. काहीतरी चांगली सुरुवात करतात सगळे मिळून. हे बघा, डायरी चालते का? डायरीमध्ये हिशोब चालू आहे त्यांच्यावाले. कोणाच्या वाट्याला संजय चौरे, मोतीराम महाले, योगेश महाले, बागुले आहेत, गांगुर्डे आहेत, सगळ्यांची नाव आहे तिथे. सात पाच सात जण दिसत आहेत घेणारे. हा, आणि इथं माल टाकलेला आहे त्यांना. इथं दिलेला आहे बोकड. इथं बोकड दिलेलं आहे.
हे बघा, टोटल 40 एक बोकड आहेत वाटतं, 35-40 बोकड आहेत. वरती ते बसून आलेले आहेत. मित्रांनो, असं काहीतरी नवीन सुरुवात करता चांगलं वाटतं मित्रांनो. हा. झालं का? <laughs> चालतं. हे बघा मित्रांनो, वरती ना 4.5, 5, 5.5 अशी रेंज असते वरती. खाली 6, 6.5ची रेंज असते थोडीशी, 5, 5.5, 6, 6.5 अशी. आणि जे ट्रक येते ना, ट्रकमध्ये थोडी मोठी रेंज असते, 7, 7.5ची रेंज असते. कधी कधी 8चाही निघून जातो खरेदीवर असं है ना. तर हे तुम्ही ज्या अगोदर जे येताना त्यांना सांगायचं म्हणजे एकदम गुदले गुदले बच्चे मित्रांनो, एकदम मस्त नरम नरम पेड्यावाने बच्चे. धराव दोघी जोडा एक नंबर आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. हे बघा, यो बांधा, वाईट बांधा ना शेठ, वाईट बांधा, वाईट बांधा, वाईट बांधा ना. बच्चा गावडा लंबा आहे शेठ, लांबा बच्चा आहे ना. हा जो बोकड आपण या भाऊला मागच्या हप्त्याला दिला होता, 2 आठवड्यापासून तो भाऊ येतोय. हे बच्चे बघा, तर हे एक डोळ्याने आंधळे वाटतं. तर भाऊचा फोन होता आपल्याला, तर त्याला आपण हे बच्चं दिलेलं आहे. बघा, बघू दे बच्चा, बघू दे. हे बघा, बच्चा आपण त्या भाऊला दिलेले आहे. हे बघा, याच्या बदल्यात आपण हे दिलेले आहेत. गोपा, तुम्ही मला फोन केला होता, बच्चा आणताय, भेटलं का बच्चा? भेटलं का? व्यवस्थित भेटलं ना? हो, बदलून दिलं ना?
हो, बदलून दिला.
हो. मित्रांनो, आता ट्रक उतरते. याच्यात पण बारीक बच्चे आज आलेले आहेत बऱ्यापैकी. मोठे बच्चे फक्त, मोठे फक्त 50 एक असतील. हे बघा, आता विषय असा आहे, या गाडीला माल थोडा कम रेंजचा दिसतोय, थोडा 750 रेंज कमीच दिसते मला थोडी. हे बघा, जे ते मित्रांनो समोर आहे, माल भेटल्यावर असतो तिकडे, जर माल व्यवस्थित भेटला तर आणता येतात. आज मोठा माल नाही ट्रकमध्ये असं दिसतंय मला. चाललाय माल उतरणं चालू आहे. हे बघा, इकडे दावण बांधलेली आहे. हे बघा, ज्याला जे पट्टा आहे ते बच्चे बांधून देत आहे. हे बघा, भाऊने बच्चे बांधलेले आहेत, इकडे बच्चे बांधायचे. दोरी बघा ना, धावणी आता, धावणीचा आता हे बघा, धावून कम पडली का? 2 मिनटं करतो धावणी. मित्रांनो, नजारा बघा एकदा. ही आपली गाडी आली आणि पब्लिक बघा तुम्ही एकदा. हे बघा, हे बघा पब्लिक, माल हे बघा. पहा एकदा नजारा. ट्रकमध्ये माल उतरला, पिकअप पण उतरली. हे बघा, एकदम बाजारच भरवला मित्रांनो आपण इथं. आणि माल पण अगदी बाजारायोग्य माल देतो आपण, जास्त लूटमार बिलकुल नाही आपल्या इथं. हे बघा, ही जी गर्दी मित्रांनो, ही आपली जे जेन्युन रेट आहे का, हे रेट पाहून आलेली गर्दी. आपले रेट, आपली जी क्वालिटी, खूप लांब लांब ग्राहक आलेले आहेत. तुम्हाला सगळं व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, है ना. हे बघा, एखाद्या कस्टमरला समजत नाही तर आपण आपल्या हाताने देखील बच्चे त्यांना बांधून देत असतो. काय करता, हे का ही पार्टी आली दिसते, ही बघा ही पार्टी, त्या पार्टी सगळी पैसेवाली पार्टी ती, त्यांना माहीत नाही शेळी पालनाविषयी काही, तर ते म्हणतात की तुम्ही तुमच्या हाताने बांधून द्या, बरोबर. आता मित्रांनो, बऱ्याचदा जे शेळी पालनमध्ये ते काही जे लोक असतात का जे फेल होतात, ते काही काही वेळेस जे शिक्षित लोक आहेत ना ते लोक फेल होतात, पण जे आपले जे ओरिजिनल जे गावठी आहेत ना ते लोक कधी फेल होत नाही. जे ज्यांना अगोदर शेळीचं नॉलेज असेल किंवा जे लोक कष्ट करायची धमक ठेवतात, पण गडी माणसाच्या भरोश्यावर थोडा रिस्क आहे, कुठलंही शेळीपालन असू दे, हे तुम्ही तेवढी काळजी घ्या. हे बघा गर्दी. तर मित्रांनो आता बघा, ज्यांनी ज्यांनी बोकड बांधलेले आहेत ना, जशी जशी गाडी उतरते का लोक काय करतात, गाय गडबडीत बोकड बांधतो. तर आपण त्यांना काय सांगतो, तुम्ही आता पहिले तुमचे बोकड सगळे चेक करून घ्या आरामात, मग आपण सौदा करू. मित्रांनो सौदानंतर लंगडा फुटका जो असला ना तो आमची जिम्मेदारी असते. आता एक तो गोपा म्हणून मुलगा आहे, दोनदा माझ्यापाशी माल घ्यायला आला, तर आपण त्याच्या घरी तो बोकड त्याने गाय गडबडीत बांधून घेतला. घरी गेल्यानंतर समजलं की भाऊ नमस्कार आहे, भाऊ दुसऱ्यांदा आले, तो बोकड त्याचा अंधा निघाला, असा आंधळा. तर आपण त्याला लगत त्या बोकडचा जोडीचाच बोकड त्याला आपण दिलेला आहे. हे बघा, आपण त्यांना सांगतो की तुम्ही बोकड चेक करून घ्या, एक अंडा असेल तो चेक करून घ्या, है ना. कधी कधी कणकुवर वगैरे येऊन जातो, तो चेक करून घ्या. आता दादांना बोकड सगळे आपल्या पोरांनी बांधून दिलेले आहेत. हे बघा सगळं चेक करतात, तिकडे बोकड पाहतायत. काय करताय, जशी गाडी उतरते का चांगली बोकड पण हातात खाली सोडून जातात आणि मग आता ते शोधत फिरत आहे. बघा इथं मका चिनीमध्ये मस्त दोन एक नंबर कलरमध्ये दोघे बच्चे आहे, मका चिनीचे एक नंबर क्वालिटीचे. इकडं बघा, म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांना मित्रांनो माल भेटलेला आहे, काय टेन्शन नाही. गण 250 बोकडाची रेंज लागते, 200-250 बोकड आहेत.